रोटरी क्लब ऑफ स्मार्ट सिटी कोल्हापूरच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न झाला. क्लबचे नूतन अध्यक्ष पुरुषोत्तम खटवानी, सचिव सुहास शेलार आणि नितीन लोहार यांच्यासह अन्य कार्यकारिणीला माजी प्रांतपाल नासिर बोरसदवाला यांनी पदाची सूत्र दिली.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur स्मार्ट सिटीच्या 2024-2025 या वर्षासाठीच्या कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ नुकताच संपन्न झाला. रोटेरियन नासिर बोरसदवाला यांनी पुरुषोत्तम खटवानी यांना अध्यक्षपदाची, सुहास शेलार यांना सचिवपदाची, नितीन लोहार यांना ट्रेझरर पदाची जबाबदारी प्रदान केली. मावळते अध्यक्ष संदीप शहापूरकर यांनी गेल्या वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला, तर नूतन अध्यक्ष पुरुषोत्तम खटवानी आणि सचिव सुहास शेलार यांनी आगामी वर्षभरात राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. माजी प्रांतपाल नासिर बोरसदवाला यांनी नव्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करत येणाऱ्या काळात हा क्लब समाजहिताचे उपक्रम राबवेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी मोहरे हायस्कूलला क्लबच्या वतीनं ई लर्निंग साहित्य प्रदान करण्यात आलं. पदग्रहण सोहळ्याला झोनल सेक्रेटरी प्रसन्न देशिंगकर, असिस्टंट गव्हर्नर राहुल कुलकर्णी, माजी अध्यक्ष बाबा जांभळे यांच्यासह रोटरी क्लब ऑफ स्मार्ट सिटीचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.